एक दुसऱ्याला मांडीला मांडी लावून बसून धमक्या घ्यायला येत आहे कुठे गेले ते पंधरा मिनिट वाले पाच मिनिटं दे पुरले सगळे संपूर्ण दाखवले कोणाला धमक्या देता कोणाला आव्हान देता अरे देवानी भीती नावाचं बटनच टाकायचं विसरलेलं काय बळत पडत नाही काय बळत पळत नाही आता गेलो तुम्ही तू पण बघायला तयार नाही आम्हाला एक बाहेर जाऊ गावी पाठवून दिलेला आहे परत सांगतो नुसता एक दिवस अशी हिंदू ही दहशत टाकून उपयोग नाहीये <laughs> वर्षाचे तीनशे <छे> पाचशे दिवस <laughs> दिवसाचे चोवीस तास जो हिंदू वाकडे नेले बघेल त्यांनी परत आपल्या पण आपण झोबळा ओळखे घराब करून टाकायचा कारण आम्ही कोणाच्या अंगावर जात नाही आम्ही पहिले तुम्हाला कला घेणलं नाही तुम्ही पाहिले की मस्ती माझ्या महाराष्ट्रामध्ये बाजून बोलायचो पण नाही आणि आम्ही बोलायला लागलो तर बोलतोय की नितेश राणे गांगला भडकात त्या जंगेल कशी असते बारे बारे तो लागत नियम का आमचं सगळं स्पष्ट एवढंच म्हणणं हे जो नियम मुसलमान धर्माला लागतो <laughs> माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्रच्या मिरवणुकीला लागला पाहिजे एवढा सगळं स्पष्ट म्हणणं आहे तुम्ही पाहिजे तेवढ्या मिरवणुका कराल सहन करायचा मी आता हल्ली गणेश चतुर्थीचे मिरवणूक आणि दुसऱ्या दिवस ईदची दुलुस्ती मिरवणूक टीका माझ्यावरती काही धन्य मारला का एक मला दाखवायची एक तुम्ही एक मला दाखवा आणि आमच्या जेव्हा गणपतीच्या निरवणुका निघाल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती निवडणूक दाखवू तुमच्या विदर्भामध्ये अकोल कोर्ट असेल अकोल अकोला असेल તુમ નાગપુર છે ખૂબ પ્રત્યેક જિલ્લા જિલ્લા મગડ મારલે ગણપતિ મૂર્ત પર ચપ્પલ મારલે ગણપતિ મૂર્તિ બતાય છે તરી પણ નિતેશ રા તરી પણ ઠાકુર ગજરેલ तरी पण सागर बेग आणि बोंडेनी काही बोलायचं नाही आम्ही घरी धक्क बसायचा महाराज तोडा आमच्या मूर्त्या तोडत बसा वा वा तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना जरा थांबा आता माझे नवरात्र पण येते त्या माझी गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडल्या ना आणि देवीची पण तोडा असं म्हणायचं का आम्ही काय करायचं नाही आणि जेव्हा आम्ही हा मुद्दा उचलतो अंगावर जातो त्यांचा प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवतो तेव्हा मोठा हिंदू मोठा मोठ्या लोकांना बोलणारे प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही नीतेजी आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे भाईचारा आहे ती काय गंगा जमुना त्या जी भिजी काहीतरी म्हणतात ते काय आता भाईचारा आणि हे सगळी नाटक जरा त्या मस्जिदीमध्ये जाऊन त्या मोलवेला जाऊन समजाव ना की तुझ्याकडे भाईचारा आम्ही तो विडा दाखवला हिंदू सर्व धर्म समभाव आम्ही फक्त ऐकतो त्यांचा आणि त्या लोकांनी आमच्या मिरवणुकीवर दगड मारायचा हे कुठलं न्याय म्हणून मी माझ्या चांगलीच्या सभेमध्ये नगरच्या सभेमध्ये बोललो की तुम्ही अगर आमच्या वाक आमच्याकडे वाक्या निर्णय बघाल तर तुमको भी चुन-चुन चुंड्या मारे मारेंगे इतना ध्यान नाही रखना तुम्ही अगर सुरुवात करत असाल आमच्या भगवान आडवा यायच या असाल तर एका मस्जिदीवर तो हिरवा झेंडा लागणार नाही एवढं मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही काढून टाकू कोटीला झालं ते तेच अगर नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण पुरुष आणि ह्या जुलूस ते काही ईदच्या मिरवणुका वर्षभर निघतील एक पण सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द घेऊन तुम्हाला मला इतके जातो त्यांचा सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करेल एक लक्षात ठेवा नुसतं गप्प वाचतापैकी आम्ही लोक नाही आहे आणि काय मिरवणूक आहोत जे आम्हाला सर्व धर्म समभाव हो बोलणारे जे कोण बडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या भडवेने आम्हाला विचारायचंय राहुल कडे बोलतो जरा ईदच्या दुरुस्त मिरवणुका जाऊन बघ कोण नागताय त्याच्या कसला होत नाही दिल्या जात आहे मित्र मला विचारता ते काय नेते तुम्ही तर सगळे मुसलमानाच्या विरोधात बोलता मी बोलतो नाही बोलत सगळ्या मुसलमानांच्या विरोधात मी विरोधात बोलत नाही मुसलमान माझ्या देशाला स्वतःचा देश मानतो माझ्या तिरंग्याला सलाम ठोकतो जो मुसलमान जेव्हा माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारले जातात तो त्या दगड मारणाऱ्या वाल्यांना जो विरोध करतो तो, तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा त्याच्या विरोधात आम्ही लोक नाही आहोत पण जे लोकांचे गैरकार करणार त्या मुसलमाना मुसलमानांना आमचा विरोध आहे एकाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये या दिना ठेवणार नाही हे शपथ आम्ही लोक ठेवून बाहेर निघालेला आहे काय झालं तुमच्या आम्ही अकोलाची जुलूस मध्ये नाचवले आतंकवाद्यांचे चित्र वा काय चालवा धर्म ही जमवणार त्याची वैगा आणि आतंकवाद्यांचे फोटो तुम्ही भेटवायत असाल आतंकवाद्यांच्या नावाने तुम्ही जय जयकार करत असाल आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही आम्ही लोकांनी विरोध पण करायचा नाही कारण का विरोध केला तर आम्ही दंगल भरत होतो मग काय करायचं मोद्यांना आमच्या इकडे बॉम्ब हल्ले करण्याची परवानगी द्यायची हे लोकांना पाकिस्तान जिंदाबाद बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या हे लोकांना पाकिस्तानचे झेंडे माझ्या महाराष्ट्रात फडकायला द्यायचे आणि काहीच आम्ही बोलायचं ना असं चालणार नाही मी हिंदू समाजाला सांगेन सर्व धर्म समभाव देशामध्ये मानायचं नाही यात हा हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिल्या हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग साऱ्यांना मोजला जाणार